राम राम मंडळी. तर सकाळचे 5:30, 5:45 वाजलेले आहेत. <clears throat> आपण आतल्या शेडमधून शेळ्या बाहेरच्या शेडमध्ये घेतोय. तर शेळ्यांना सकाळी 5:30 वाजता किंवा 6 वाजता सोडल्याबरोबर इतके फास्ट बाहेरच्या शेडमध्ये का पळतात, त्यांना कोणतं खुराक दिलं जातं? आपण त्यांना बाहेर गव्हाणीमध्ये जे खुराक टाकलेलं असतं त्याच्यामुळे आतल्या शेडमधून डायरेक्ट बाहेर पळतात, इकडे तिकडे शेळी जात नाही. आणि आपण खुराक देतो शेळ्यांना. शेळ्यांना खुराकामध्ये बघू शकता तुम्ही, खपरी पेंड आहे म्हणजे शेंगदाणा पेंड आणि सरकी आणि गुळी पेंड आहे. ह्या तीन मिक्स करून सगळ्यांना दिलं जातं. जवळपास एक दीड 1.75-2 किलोच्या आसपास खुराक दिलं जातं. तेवढ्यामध्ये सगळे ॲडजस्ट करून जातात. तसं मोजमाप आपलं म्हणजे त्यांच्या हिशोबाने ते सगळे खातात. <clears throat> सगळे मोठे आहेत, लहान जास्त नाही, त्याच्यामुळे ते ॲडजस्ट होऊन सगळे खातात. तर बरेच लोक म्हणतात की शेळी पालन करताना कुठलाच खर्च नाही आहे, बिना मेंटेनन्सचा शेळी पालन आहे. असं नाही, खुराकावरती किंवा चाऱ्यावरती किंवा औषध गोळ्यावरती खर्च करावा लागतो आणि तुम्ही लक्ष दिलं तरच शेळीपालन फायद्याचं राहतं. त्याच्यामुळं शेळीपालनामध्ये बारीक सारीक गोष्टी तुम्हाला लक्ष द्यायला पाहिजे. आता मी जे सकाळी खुराक चारतो ते चारल्याच्या नंतर परत 10 वाजेच्या आसपास एक 8-9 वाजता एक सुका चारा दिला जातो, वैरण म्हणून, वैरणाची कुट्टी किंवा बुसकट दिलं जातं आणि त्याच्यानंतर मग 10 वाजता पाणी दिलं जातं. असं एक वेळापत्र असतं आणि ते तुम्ही फॉलो केलं, एक टाईम टेबल फॉलो केलं तर आजारी पडणं किंवा कुठल्या चुका होणं ही कमी होतं. त्याच्यामुळं कोणतंही काम करताना एक वेळापत्रक किंवा टाईम टेबल ठेवणं गरजेचं आहे. आता आपण बरोबर सकाळी आतल्या शेडमधून बाहेर काढतो, कारण बाहेर आतमध्ये जनावरांचा पण कोटा त्याच्यातच आहे. मग जनावरांचा कोटा असल्यामुळे त्यांचे धारा पाणी शेण वगैरे काढण्यासाठी मग त्यांना सकाळी लवकरच बाहेर काढलं जातं. बाहेर काढलं की त्यांना सकाळी सकाळी खुराक दिलं जातं, कारण खुराक तर तुम्हाला कधी पण द्यायचं, मग सकाळी सकाळी द्यायचं, ते बी फ्रेश राहतात आणि बरोबर शेडमध्ये सगळे जातात, इकडे तिकडे जात नाही बाहेरच्या. आपलं शेड बी काय असं <clears throat> आपलं शेड असं काही एवढं विशेष नाही आहे, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलेलं आहे. साईडनं जाळी मारलेली आहे आणि वरून आपण वैरण टाकून थोडंसं लाकडं बांधून वैरण टाकलेली आहे. नॉर्मल साध्या पद्धतीचं कमी खर्चामधलं शेड आहे आपलं. आणि साईडनं नेट लावलेलं आहे, थोडं पाऊस वगैरे किंवा उन्हाळ्यात ऊन बी आत डायरेक्ट येऊ नये, गरम हवा येऊ नये. आणि पावसाळ्यामध्ये किंवा थंडीमध्ये पण पाऊस वगैरे. आता हे आपलं बोकड आता विक्रीसाठी आलेलं बोकड आहे, जवळपास 7-8 हजारापर्यंत विक्रीचा बोकड आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा.